नमस्कार मित्रांनो, मी आज उभा आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी या ठिकाणी, राहुरी पंचायत समिती या ठिकाणी. आता आपल्या नगर दक्षिणचे विद्यमान खासदार माननीय लंके साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांनी आढावा बैठक घेतली. पाहूयात आपण त्यांच्याशी बोलून की आज त्यांना आढावा बैठक घेतल्यानंतरचा काय अनुभव आला.
आज अ, राहुरी अ, पंचायत समिती असो, तहसील असो, वन विभाग असो, अ, तुमचं अम, आरोग्य विभाग असो किंवा इतर अ, सगळ्या विभागांची आज आढावा बैठक घेतली. एस टी महामंडळ असो, अ, सर्व अ, विभागांची, अ, बांधकाम विभाग, सर्वच अ, विभागांची बैठक घेतल्यानंतर एक अ, निश्चित थोडं अ, समाधानकारक काम मला पाहायला मिळालं. ज्या पट्टीत तक्रारी अ, अपेक्षित होत्या एवढ्या तक्रारी अम, आढळल्या नाही आणि कामाच्या बाबतीत सुद्धा स्पीड सुद्धा चांगला आहे. बांधकाम विभागाच्या काही कामांच्या बाबतीत अ, अपुरता आहे, तर संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याच्या बाबत मी सूचना पण केलेल्या आहेत. असे काही कामांच्या बाबतीत अधिकाऱ्यांना अ, सूचना केलेल्या आहेत आणि येणाऱ्या अ, काही दिवसामध्ये आपण प्रत्येक महिन्याला एक जनता दरबार घेत जाणार आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं लंके साहेबांनी एक जनता दरबार घेणार आहोत असं सूचित केलेलं आहे. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.